छत्रपती संभाजीनगर. शिक्षण घेऊन रोजीरोटीसाठी जॉब शोधण्याची संकल्पना आता कालबाह्य झाली आहे. त्यामुळे स्वतःच्या आवडीनुसार करिअर निवडणारी पिढी घडविणे हे नव्या शैक्षणिक धोरणाचे उद्दिष्ट आहे, असे प्रतिपादन शिक्षण व संगणक क्षेत्राच्या अभ्यासक डॉक्टर रेवती नामजोशी यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयांचे प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी यांच्यासाठी Assessment data entry system and live portal या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली maharashtra ज्ञान महामंडळाच्या सहकार्यानं ही कार्यशाळा झाली. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, परीक्षा मूल्यमापन मंडळ संचालक डॉक्टर भारती गवळी आदी यावेळी उपस्थित होते. ही त्रिसूत्री समोर ठेवून नवीन शैक्षणिक धोरण ठरवण्यात आलं. दूर जाणारी मुले कॉलेजकडे वळती करणे, आलेली मुले पळती करणे, नियमित येती करणे, त्यांना टिकवती ठेवणे, शिकती करणे आणि शेवटी कमवती करणे या सहा टप्प्यांवर काम करणं गरजेचं आहे. आजची पिढी टेक्नोसॅव्ही असून त्यांना अल्फा जनरेशन संबोधले जातं. त्याप्रमाणे शिक्षक, प्राचार्य महाविद्यालयातील अपडेट राहणं गरजेचं आहे, असे डॉक्टर नामजोशी म्हणाल्यात. दुसऱ्या सत्रात प्राचार्यांचे सात गट तयार करून त्यांनी नवीन संकेतस्थळ, मोबाईल ॲप, असेसमेंट याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. दिवसभरातील विविध सत्रात अजित शिंदे, अविनाश देशमुख, गजानन कुलथे, पराग शिंपी, सुशील बांधनकर, रोहित पिसे आणि बालकिशन बलदवा यांनी मार्गदर्शन केलं आहे. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.